नमस्कार मंडळींनो, कशा आहात? बरे आहात ना? मी सनी बाने, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
रानातले भाजी आम्ही जातात.
आणि आता मी आणि हे काका माझ्या गावी आहे, ओळ्या गावी, आणि आम्ही दोघं जण आता चाललो आहोत रानातल्या भाजी काढायला, रानभाजी. आता पावसाळ्यात धरणार हे भाजी, हे काका तुम्हाला सगळे नावं दाखवणार आणि कुठची भाजी कशी धरते हे सगळं तुम्हाला दाखवणार आता आज मी माझ्या व्हिडिओद्वारे ना काका. तर आम्ही आमच्या व्हाळाजवळ चाललो, तिथे काका धरले आहेत ना, तर तिथे आता तिथून सुरुवात करतो.
हो हो. हम्म.
काकांना प्रॉपर सगळा माहिती आहे तुम्हाला, नावं बिवापासून सगळ्या गावची एक एक डिटेल मला काका सांगतात. तसे आता ही माझी एक व्हिडिओ राहिली होती रानभाजी दाखवण्याची पावसाळ्यातली, ते आता मी तुम्हाला दाखवतो. तो व्हिडिओ लास्टपर्यंत तुम्ही बघा, खरोखर तुम्हाला व्हिडिओ चांगले आवडेल ही. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा. आणि चॅनल तर तुम्ही पहिल्यांदा बघता त्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ते बघ त्या अळमी ती बघ खूप जाऊया.
कुठे हळणे एलियत?
अळमी अळमी चालेल अळमी ती बघ, ती पांढरा फुलला.
अळमी, अळमी, हां. अरे हां हां हां, ते पांढरा बोलला आता. चला आपण नंतर बघूया ते. हे बघा आता हे सध्या पावसाळ्यामध्ये बघा मस्त असं वाटतंय, हिरवागार झालेलं आहे सगळा.
मी काय काय तरी ही ही पानं असं कोवळी काढायची. ही ही भारंगी, भारंगीची भाजी ही बघ.
हां, भारंगीची पानं, ही भारंगीची भाजी ना.
ही बघ. कोणी काढून नेलं नाही बघ. ही बघ.
हां, म्हणजे भारंगी, हा बघा भारंगीची पानं, ही झाडं, हा ही भाजी.
भारंगी भाजी, भारंगीची भाजी.
टाका त्याच्यात.
अच्छा, इथे अजून अजून चार का पानं काढायला ते काढून कोणी नेलं. ही बघ, ही ही भारंगी, भारंगी ही बघ,
ही तीच ना भारंगी, भारंगी. हे बघा भारंगीची भाजी. हे असे छोटे, हे छोटे छोटे असं ते काढायचे, कवळे काढायचे.
भारंगी. हे हे का हे हे कवळे काढायचे, कवळे.
हां,
हे बघ, हे का आता फुलं आली. ही बघ, हे बस झाले,
आता हा दुसरा एक झाड आम्हाला भेटला भारंगीचा, भारंगी भाजीचा. तर भाजी करून खायची आहे ना आता आम्हाला.
काढून नेले.
काढून नेले असतील कोणाला.
ही भारंगी.
हां, भारंगी. हां, तर ही कुठची काका?
गोट्याचे वेली.
गोट्याच्या वेली. हे बघा,
ही कवळी, ही कवळी पानं काढायची.
हां,
ही बघ, ही
ही कवळी पानं काढायची.
हे बघ,
गोट्याच्या वेली वेली बघा आता ही दुसरी आम्हाला एक भाजी भेटली, गोठ्याच्या वेली.
गोट्याच्या वेली.
ही भाजी भेटली आता आम्हाला इथे रानामध्ये.
पण ते जाताना त्यांना काढून नेलं नाही ना. हे असे कवळी काढायची ही बघ, कवळी ही बघ. रानात काय नाही हा भाजी हा. पावसा दिवसा सगळी भाजी.
सगळ्या भाज्या असं.
हा कोबी खावा, अलकुल खावा, त्याच्यापेक्षा हे भाजी आहे जी ही बघ. हा ही बघ. हा काय घोट्याच्या वेली. हा आता काय करूया, टायकळो काढायचो.
टायकुळो.
टाक टाकळो टाकळो मग परत थंयसर ते सगळे दाखव.
आज पाऊस नाही, आज कसला तापलाय माहिती आहे, तुफान तापलाय. दोन दिवस पाऊसच नाही ना, आता तो पाऊस पडतो ना जबरदस्त पडतो, पण आता पाऊस सध्या शांत झालाय. एक सर लागते नंतर ऊन लागायला सुरुवात होतो. हां ते ते गोट्याच्या वेली ना, अरे हा ही मस्त आहे बघा, हे बरे आहेत.
गोट्याच्या गोट्याच्या वेलीची हे बघ, अशी पानं काढायची ही बघ, ही पानं काढायची
हां हे बघा, हे मस्त असे पानं पाहिजे गोट्याच्या वेली.
ही काढायची
आणि इथे बघा वाहता पाणी आहे, हे आमचा व्हाळ आहे.
नदीचा
हा नदीचं पाणी आमचा हा व्हाळ म्हणून आम्ही बोलतो. हा बघा व्हाळ आता पावसामध्ये चांगला भरला आहे, वाहता पाणी आहे. हा आमचा ब्रिज आहे, हा जास्त पाऊस लागल्यावरती हा पूर्ण भरून जातो, पूर्ण भरता, ब्रिजच्या वरनं पाणी जातं.
ब्रिज वरनं, ब्रिजच्या वरनं पाणी जात.
कुठची काका ही भाजी?
ही थोडीशी ही बघ,
फोडशी. हां हे बघा, ही फोडशीची भाजी.
ही बघ, ही बघ. हे नाही, हे रानमोडी ते नाही. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हां हे भले फोडशी बघा, अशी पानं असतात बघा या भाजीची, छोटी छोटी.
हे रान ह्याच्या भारंगीसारखीच असत, पण भारंगीची नाही. ही काय, ही घाणेरडी ती नाही. किती हिस्सा राहते बघ.
हो भरपूर धरली आहे बघा, हे लाईनच पूर्ण इथपर्यंत असं पूर्ण धरली आहे ती भाजी फोडशी. मग नावं पण बघा, तुम्ही कधी ऐकलं नसतं अशी नावं, भाज्यांची नावं.
नंतर
मस्त ना.
बारंगीसारखीच जात असा, पण ही फोडशीची भाजी.
फोडशी,
हम्म.
फोडशीची भाजी बघा किती भा धरली आहे, पूर्ण ही लाईनच लागली रे बापरे. मस्त ना, एवढी धरले बघा.
ही सगळी
हे पावसामध्ये धरते, हे कोण उगवत नाही, हे स्वतःहून धरतात सगळे. <laughs> काय आहे बघा किती लागले हे बघा फोडशी भाजी बघा.
संपूर्ण आहे.
आतापर्यंत तीन भाज्या दाखवल्या आम्ही, अजून चार पाच आहेत.
सगळे
आता काकांच्या घराकडे आहेत ते दाखवतो आता आम्ही तुम्हाला.
टाकलो काढूया, शेगलाची घालूया.
हां, कारण ऊन आहे ना खूप लागतो, थांब तुफान ऊन लागतोय, पाऊस कुठं गायबच झालाय. हां, ही कुठची?
कुरडू कुरडू
कुरडू. अरे वा वा.
कुरडू म्हणतात ना ती कुरडूची भाजी.
हां, हे बघा, हे कुरडाची भाजी. हा, ही ही तुम्हाला तर माहितीच असेल ही कुरडाची भाजी.
हा, कुरड्या कुरड्याची भाजी.
हां, सगळ्यांना माहिती आहे कुरडाची भाजी. तर ही बघा अशी असते, माहिती नसेल तर माहिती करून घ्या.
ही ह्याच्या भा भा- ह्याच्यासारखी असा काय माहीत आहे, ही म्हण- तांबडा माटा ना तशी भाजी असते कुरड्याची भाजी.
हे बघा. ओके.
ही बघ. काढून त्या दिवशी तर काढल्याने ना त्या त्या करून नेल्याने टाकल्याने बघ. ह्यो तरवा.
हा तर हो, तर हो काढूचा ना अजून.
हो काढूचो बाबा, कधी त्याका मूर्त गावता काय माहिती.
हां,
हे बघ
कुरडाची भाजी हे नाव ऐकले मी आता, मस्त बघितले पण आज.
कुरडूची भाजी आपली लोकांच खातात.
होय ना. हे स इथे सगळे काका शेती करतात. हा, हे आता तरवो काकांचं काकांचंच आहे, तर आता काढायचं पण त्यांना परत. मूर्त बघतात कधी भेटते की नाही.
ह्यो ह्यो एक प्रकार त- तांबडे हे लाल माठाच्या प्रकारचो असा ह्यो.
हो,
ह्यो उन्हाळ्यात असता, उन्हासता. लाल माठ उन्हाळ्यात येता. आणि टायकुळो भेटता.
टायकोळो खड्या
टायकुळो
हे काय, तो कुरडा झाला पण.
ही ही भाजी खावको बरी. हा, पोट साफ व्हायचा असला ना तरी भाजी खायची.
होय काय,
ही बघ, ह्यो टायकुळो
आता टायको कडे. हा, हे बघा, ह्यो टायको ना.
टाकळो हो बघा, हे बघा, हे कोवळी कोवळी पाना काढायची.
हा, हे बघा,
हे
हे बघा अशी पानं आहेत त्याची, टाळकोची, टायको,
टाकळो टाकळो मुंबईत टाकळो बोलतात.
टाकळो, टाकळो. हा, हे बघा टाकळोची भाजी.
हे बघ, ही टाकळ्याची भाजी मुंबईची लोकांका लय आवडता टाकळ्याची भाजी.
मस्त ना बघा काय माका हे आज सगळं हे बघूक भेटला. हे टाळकळो
टायकळो म्हणजे टाकळो.
टाकळो.
आता
तर आता हे सगळ्या भाज्या आहेत ना काका, आता आम्ही हे सगळं निवडतोय.
ते सगळं पाच पाच सात भाज्या तयार करतलो,
पाच सहा भाज्या तयार करून काका शिजून भाकरी बरोबर खातलो मस्त की ना, भाकरी भाजतले बघा.
भाकरी भाजतलय. सकाळ आता भाजणार असतो तर तिकडे गेलो ना.
हां, तर आता आम्ही मस्त की हे भाज्या गोळा करणार सगळे एकत्र मिक्स करणार, म्हणजे कांदा खोबरा टाकून, खोबरा का
कांदा कांदा खोबरा तेल मिरची.
हां घालून मस्त की फ्राय करून भाकरीसोबत खाणार आम्ही. तर हे तुम्हाला दाखवतो, कारण तुम्ही मोस्टली बघितलं नसणार अशा भाज्या, रानभाज्या. मोस्टली बा जंगलामध्ये असे कोण कोण जात असेल भेटतात त्यांना भाजी बिजी सगळे ना.
जे जे ते इकडचे लोक कोण का गावचे कोण काढता मुंबईत कोणाक गावतात आगरी लोकांनी हाणूचे ते हेतूरसून
हो, मुंबईत कोणाक गावात नाही हे भाज्या ऑलरेडी भरपूर जण खातात, चांगल्या आवडीने खातात. हा, तर हे तुम्हाला दाखवतो मी आता, दाखवलं तुम्हालाही माहिती नसेल एवढ्या भाज्या आपल्या पावसामध्ये धरतात रानभाजी.
आहे ते
हा का, आता कुठची दाखवूया,
पुढे काढूया.
पुढे जाऊया. शेवग्याची पानं,
शेवग्याच शेवग्याच्या शेंगा,
शेवग्याच्या शेंगा.
शेंगाची भाजी आपण पाल्याची भाजी काढूया. वीस भाजी करूची आहे.
ही पाल्याची ही भाजी आहे ना, याला गोकुळाष्टमीच्या दिवशी खूप चांगली लागते.
त्या दिवशी त्याच्यासाठी वापरतात.
हां, त्याच दिवशीसाठी वापरतात ही शेगल्याची भाजी करतात, मस्त वाटते खायला.
हे
हे बघा हा शेगल्याचा झाड,
काल वापरते तुझं ह्या करणार असते वांडर.
काय मजा आहे काका, भारी आहे. असं काहीतरी गावात आपला, हां मजा येते ना.
हे कोण
ही शेगल्याची
हे शेवगो शेवगो शेगुल
चवळी आहे ना.
वालीची काढूया.
हां, आता ही कुठची?
ह्या बाबा वालीचो पालो, वालीचे पाल्याची भाजी.
वालीचं पालो.
हे कवळे काढायचे. हे बघ हे शेंग यांनी पण मोडायचे. मग त्याका तागूर फुटतले वालीचं पालो. कल काय वालीच्या पाल्याची केलेलं काय म्हणा तिला. वांडर राणी ठेवल्यानी म्हणून गावता एकदा खाल्याने
हो ना, हे बघा ही वालीची पानं.
हे कवळे काढायचे.
हो, कवळी काढायची
आता लगेच टाकतले सोड.
बघू. हा, हे काय वाली पण लागलेत बघायला,
वाली
वाली लागलेत.
हां, तर हे लाल माठ आहे बघा.
माडाजवळ लाल माठ हा माझ्या ह्या बघा, ह्या लाल माठ, लाल माठ हे बघ, माठाची भाजी, एका लाल माठ म्हणतात, पण आम्ही पाल्याची भाजी म्हणतो.
शाबास, मस्तच.
ही भाजी औषधी भाजी आहे ना, आपल्या परड्यात रुजता.
काकांची हे बघा वांगी पण धरली, ही बघा वांगी पण धरली काकांकडे. आणि ही मिरच्या धरल्या आहेत हे बघा,
काढतो बाई आता ती
लाल माठ.
लाल माठ. आता भाजीत घालू ही मिरची.
हां, काढा काढा. बघा गावी हे असं असते मस्त की फ्रेश आपली झाडावरची काढलेले भा भा भाजी आपण खात होतो. मिरच्या बघा आता डायरेक्ट काकांनी झाडावरचीच काढली, आता हे जेवणात वापरणार झाले ना. तर बघितलं मित्रांनो तुम्ही, आता आतापर्यंत आम्ही सहा आठ दाखवल्या भाज्या काढलेल्या, या रानभाज्या काढल्या दाखवल्या आम्ही काका आणि मी. तर अशी तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवल्या ना काका.
हो,
आणि मिरच्या पण काकांच्या झाडातल्या आहेत. तर आता इथे व्हिडिओ स्टॉप करतो मी, कारण मला भय काम आहे, भरपूर काम आहेत मला, तर ते करायचे. पण हे दा व्हिडिओ दाखवायची होती म्हणून मी आता ही तुम्हाला व्हिडिओ दाखवले.
आता भात करते, मग भाजी चिरताना दाखवते.
हां हां
भाजी चिरायची, फोडणेक द्यायची, बरं कांदो खोबरा घालायची, मिरची.
हां काका आता ते सगळं तयारी करणार आहे. ठीक आहे, पण आता हे व्हिडिओ इथे स्टॉप करतो. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पहिल्यांदा फक्त चॅनल सबस्क्राईब करा.
रामकृष्ण हरी राम. केळी फुल
केळफूल लागला आहे बघा काकाकडे.
केळी, अरे तुका नेऊ सांगेल लोकांका फुकट केळी दिले.
होय काय? चला ठीक आहे, बाय बाय. लवकर लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. हां, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कशी व्हिडिओ वाटली. Bye bye, take care.